इमेजिकल होतो. यावर्षी आपण सगुना बागमध्ये आपण आलो आहोत आणि खूप छान ह्या वेळेला जरा धिंगाणा तोच आहे, पण त्यात काय ते एक्स्ट्रा तडका आहे, कारण सीझन तीन आहे, दोन सीझन सुपरहिट झालेत, लोकांना आवडलेत, फॅमिलीला आवडलेत. आता तो बारक्या जो काही नाचून गेलाय, कडक नाचून गेलाय तो, ती एनर्जी तीच एनर्जी आपल्या ह्या शोची आहे आणि त्याच एनर्जीने आता तिसरा सीझन घेऊन येतोय, जो सोळा नोव्हेंबर पासून संपूर्ण महाराष्ट्रात दिसेल आपल्या स्टार प्रवाहावर. आणि आज आपण त्याच पद्धतीने गप्पा मारणार आहोत. तुम्हाला जे प्रश्न असेल ते आपण विचारू, पण त्याची एक टॅगलाईन आहे, गावातल्या प्रत्येक गोष्टी धिंगाणा आहे, त्यामुळे यावर धिंगाणा गावात आहे, धिंगाणा बुद्रुक असं नाव आपण ठेवलं आपल्या या सगळ्या माहोलचं. आणि जुनं नवीन सगळंच आहे. दोन सीझन जो धिंगाणा होता तो आहे, पण त्यात काहीतरी मातीचा तडका पण आहे, म्हणजे तुम्हाला काही सरप्राईजेस मिळतील. म्हणजे आता प्रोमोमध्ये दिसत असेल की डोक्यावर हंडे घेऊन काही कलाकार जात आहेत आणि ते हंडी पडतायत वगैरे. गाव गावची जी गंमत आहे, म्हणजे माझी आई जायची लांब लांब पाणी भरायला, तेव्हा एकावर एक हंड ठेवायची आणि मग ते त्यांचा बॅलन्स करत करत ते लोक जायचे. तर अशा काही गोष्टी शोधून काढल्यात आणि आपलेच कलाकार, आपलेच लाडके कलाकार, प्रमोशन असेल, बाकीच्या गोष्टींसाठी धिंगाणात येतीलच, पण माती आणि नाती ह्या दोन्ही गोष्टी जपणारा शो आता, कारण स्टार प्रवाहाची जी जी सगळी कलाकार मंडळी आहेत ती नातेसंबंधांवर बऱ्याचशा सिरियल्स आहेत, किंवा आई भावाचं, बायको नवऱ्याचं असेल, किंवा मुलाचं आणि आईचं प्रेम असेल, या सगळ्या गोष्टी सांगतो. तसंच त्याच्याबरोबर ही महाराष्ट्राची वेगळी माती ही धिंगाणा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आता आपण लगेचच सुरू करूया आपला धिंगाणा. आणि त्यांनी माझा माईक बंद नाही केलेला आहे, तर थांब थांब, मला नम्रता म्हणते थांब. पण तुमचे आता प्रश्न येतीलच मला, तेव्हा आपण बोलूच. पण एक सार्वत्रिकरित्या घंटाघरची मजा आहे, साडेवाडी शिंतोडीची मजा आहे, आणखी काही दोन तीन गोष्टी ऍड केल्या त्या आपण इंडिव्हिज्युअली बोलू, पण बरेचसे राऊंड पण आणले, त्यामुळे गंमती. त्यामुळे आता पहिलं आपण गावात आल्यानंतर जरी शेतात फेरी मारतो ना, त्यामुळे शेतात जाणार आहोत. तर शेताचं एक छान, शेतात आपण काय काय करणार आहोत ते तिकडे गंमत तुम्हाला दाखवतो मी, ठीक आहे.